ही खूप आनंदाची बाब आहे, पक्षवाढीचे संकेत आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि वेगवान आणि गतिमान सरकार देणारे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं कार्य लोकाभिमुख आहे, सर्वसामान्यांना न्याय देणार आहे, सर्व जाती धर्मांना 18 पगड जाती 12 बलुतेदारांना न्याय देणारं सरकार असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्याकडे हा लोकांचा वाढता कल आहे आणि म्हणून आज या लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे व भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी त्यांना विश्वास आहे की आपण विकास करू शकतो.
आणखी काही लोकांचा प्रवेश होणार आहे, काय सांगाल याच्यावर?
निश्चितपणे खूप लोकांचे मला रोज दूरध्वनी चालू आहे. काही लोकांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेश करायचा आहे, काही लोकांना प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते प्रवेश करायचा आहे, काही लोकांना मेळावा घेऊन प्रवेश करायचा आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे लोकांच्या प्रवेशाचा कल हा मी अध्यक्ष झाल्यापासून वाढलेला आहे आणि माझ्या नेतृत्वामध्ये लोकांना विश्वास आहे की मी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष या जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष करेल हा विश्वास लोकांना असल्यामुळे व अर्ध्या रात्रीसुद्धा त्यांच्या सुखादुःखामध्ये मी धावून येईल हा विश्वास असल्यामुळे लोक भारतीय जनता पक्षाकडे मोठ्या संख्येने प्रवेश करीत आहेत.
काही दिवसा अगोदर तुम्ही वक्तव्य केलं होतं की जिल्हा हा भाजपमय करणार, त्याची कुठेतरी तुम्ही सुरुवात केली का ही आता?
निश्चितपणे विधानसभेच्या निवडणुका झाल्याबरोबरच अजूनही ते बॅनर शहरामध्ये आहेत की मी बॅनर छापले होते की आता फक्त कमळच विधानसभेच्या निकालानंतर, आणि त्याचीच पुनरावृत्ती आज या ठिकाणी होताना दिसते आहे की जिल्हाध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यातला एक नंबर पक्ष करणं ही पक्षाने दिलेली माझ्यावर जबाबदारीच आहे आणि ते माझं कर्तव्यच आहे.
तुम्ही जिल्हाध्यक्ष झालात आणि जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर अशी चर्चेला उधाण आलं आहे की शिवसेना आणि भाजपची स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये युती होणार किंवा नाही. आताच आमदार संजय गायकवाडनी एक वक्तव्य केलं आहे की महायुती होणार आहे भाजप आणि शिवसेनेची, याच्यात कोणतीही शंका घेऊ नये. होणार आहे का युती स्थानिक स्वराज्य संस्थेत?
मी अध्यक्ष झाल्याच्या नंतर स्पष्ट केलेलं आहे की भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा पक्ष करणं हे जिल्हाध्यक्ष या नात्यानं माझं कर्तव्य. त्या दृष्टिकोनातून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या भावना, कार्यकर्त्यांचे विचार आम्ही लक्षामध्ये घेऊन युती करायची की नाही करायची, स्वबळावर लढायचं का मैत्रीपूर्ण लढायचं याचे निर्णय हे स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावनांवरती, त्यांच्या मतांवरती आम्ही घेणार आहोत.
सध्या भाजपचे मोताळा नगरपंचायतमध्ये म्हणजे 6 नगरसेवक झालेले आहे. झिरोवरून या ठिकाणी 6ची संख्या झालेली आहे. काय सांगाल, नगराध्यक्ष भाजपचा होईल काय?
हे बघा, ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये ज्याच्याजवळ बहुमत आहे त्याचा नगराध्यक्ष होतो. आमच्याजवळ जर तिथे बहुमत तयार झालं तर निश्चित भाजपचा नगराध्यक्ष आम्ही करू, याच्यात कुठलंही दुमत नाही आहे.
नाही, आणखी काही प्रवेश होणार आहे, मग तुमच्याकडे बहुमत तयार होईल का, काय सांगाल?
निश्चितपणे कुठलाही राजकीय पक्ष आपली सत्ता आणण्याचे प्रयत्न करत असतो, त्या दृष्टीने आमचे बहुमताकडे आमचे प्रयत्न राहणार आहे आणि बहुमत जर आमचं झालं तर आमचा नगराध्यक्ष आम्ही करणार आहोत, याच्यात काही वेगळं सांगण्याची गरज नाही.